सतीश लिफ्टमधून बाहेर आला. पार्किंगमधून गाडी बाहेर काढली आणि घराच्या दिशेने निघाला. पण आज तो खूपच अस्वस्थ होता. कारणही तसंच मोठं होतं. रात्रीचे 8 वाजले होते. नेहमी 8:30पर्यंत तो ऑफिसमधून घरी पोहोचत असे, जिथे सायली त्याची आतुरतेने वाट पाहत असे. मात्र आज त्याचं घरी जाण्याचं अजिबात मन नव्हतं. काही वेळ विचार करून त्याने यू-टर्न घेतला आणि गाडी दुसऱ्या रस्त्याला वळवली. थोड्याच वेळात त्याने गाडी एका मोकळ्या पटांगणावर उभी केली आणि पायी समुद्राच्या दिशेने चालू लागला. हा समुद्र किनारा शांत आणि निर्जन होता. किनाऱ्यावर मोठमोठे दगड होते. तो एका दगडावर जाऊन बसला आणि नजरेने समुद्राचा मागोवा घ्यायला लागला. समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर येत होत्या आणि जणू काही वाहून आणलेलं सगळं किनाऱ्यावर आपटून पुन्हा परत जात होत्या. सतीश बराच वेळ त्या लाटांचा हा क्रम पाहत राहिला. बघता बघता तो आपल्या विचारांमध्ये गुंतला. तो दुःखी नव्हता, पण मनाचं द्वंद्व मात्र त्याला अस्वस्थ करत होतं. आज ऑफिसमध्ये त्याच्या वडिलांचा फोन आला होता. त्याचे आई वडील पुढच्या आठवड्यात एक महिन्यासाठी त्याच्याजवळ येणार होते. ही बातमी आनंदाची होती. त्याला मनापासून वाटत होतं की त्याच्या आईवडिलांनी त्याच्याजवळ यावं. सतीशचं लग्न होऊन आता वर्ष झालं होतं, तरीही त्याने आपल्या आईवडिलांना घरी बोलावलं नव्हतं. कारण काही मोठं नव्हतं, पण त्याच्या मनात अनामिक शंका होती. त्याचे आई वडील अशिक्षित किंवा गावंढळ नव्हते आणि त्याची बायको सायली ही कर्कश किंवा भांडखोर नव्हती. तरीसुद्धा त्याला काळजी वाटत होती की या आधुनिक जमान्यात वाढलेल्या सायलीला त्याचे संस्कारी आई वडील कसं समजून घेतील. सायली लग्नाआधी मुंबईला नोकरी करत होती. लग्नानंतर तिने नोकरी सोडून सतीशसोबत हैदराबादला राहायला सुरुवात केली होती आणि सध्या दुसऱ्या नोकरीच्या शोधात होती. ती मुळात कोमल स्वभावाची, प्रेमळ आणि चांगल्या विचारांची मुलगी होती. त्याला खात्री होती की त्याच्या आईवडिलांशी चांगलं जुळवून येईल. पण त्याच्या आईला सायलीच्या काही सवयी, तिचं राहणीमान, उशिरा उठण्याची सवय पाहून काही गैरसमज तर होणार नाही ना, हाच सतीशचा मुख्य प्रश्न होता. सतीश आणि सायलीच्या सासूबाईंचे जास्त बोलणं फोनवरच व्हायचं. पण त्यांच्या बोलण्यात आत्मीयता होती. सासूबाई सायलीचं कौतुक करत. सायली त्यांच्याविषयी खूप आदर बाळगत होती. मात्र हे एक महिन्याची सोबत त्यांच्यामधील आत्मीयता संपवणार तर नाही ना, या विचाराने सतीश बेचैन झाला होता. समुद्राच्या लाटांसारखं त्याचं मन विचारांच्या लाटाने हेलकावत होतं. त्या लाटांना कुठला थांबा नव्हता. तसंच सतीशच्या मनातही ठाम उत्तर नव्हतं. सतीश ऑफिसला निघेपर्यंत सायली कधी उठत असे तर कधी तो गेल्यानंतरच उठत असे. त्याचा नाश्ता अगदी साधा, फक्त दूध आणि एक केळ. त्यामुळे तो स्वतःचा नाश्ता करून सायलीला दरवाजा बंद करायला सांगून ऑफिसला जात असे. त्याला माहीत होतं की सायलीला एकदा नोकरी लागली की तिची दिनचर्या बदलून जाईल. मग तिला सकाळी लवकर उठावंच लागेल. अजून लग्नाला कितीसे दिवस झाले आहेत. हळूहळू सगळं सुरळीत होईल.
तो स्वतःशीच म्हणाला. सध्या ती दिवसभर फ्लॅटमध्ये एकटीच असते. त्यामुळे सकाळी लवकर उठून ती काय करणार, हाही प्रश्न होता. स्वयंपाक बनवण्याचं तिचं ज्ञान मर्यादित होतं. पण या एका वर्षात तिने खूप काही शिकून घेतलं होतं. तरीही ते दोघं अजूनही अनेकदा बाहेरच जेवत होते. आई-वडील आले की काम वाढेल. सायली एवढं सगळं करू शकेल का, त्याला शंका वाटत होती. आईकडून घरातलं सगळं काम करण्याची अपेक्षा करणं चुकीचं आहे. पण जर आईने सायलीला थोडी मदत केली तर गोष्ट सोपी होईल. मात्र त्याच्या मनात वेगळाच प्रश्न घोंगावत होता. त्याच्या आईला सायलीची सवयी, राहणीमान, कपडे या सगळ्याचा स्वीकार होईल का? त्याच्या आईच्या पिढीतल्या महिला नवऱ्याच्या प्रत्येक गरजांकडे लक्ष देणाऱ्या होत्या. सकाळी चहा हातात देणं, जेवण गरमागरम तयार ठेवणं, नवऱ्याच्या मागे फिरणं ही त्यांची पद्धत होती. पण आजच्या मुलींच्या स्वावलंबी जगण्याच्या पद्धती त्याच्या आईला कितपत पचतील? जर सायलीला काही दिवस तिचं वागणं बदलायला सांगितलं तर ती काय विचार करेल? तिचं माझ्या आईवडिलांबद्दल मत बदलेल का आणि त्यांच्या नात्यात औपचारिक नातं होऊन बसेल का? हे विचार त्याला अस्वस्थ करत होते. त्याचे आई-वडील फक्त एकदाच येणार नव्हते, ते अधूनमधून नेहमीच येणार होते. या सगळ्याचं उत्तर मात्र त्याला सापडत नव्हतं. दरम्यान काळोख चांगलाच दाटला होता. समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर आपटून जणू सतीशला विचारांच्या दलदलीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होत्या. त्याने घड्याळात पाहिलं. 10 वाजायला आले होते. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. सायलीचा फोन होता. हॅलो, कुठे आहात? अजून ऑफिसमधून निघाला नाहीत का? किती वेळा फोन केला, उचलला का नाही? गाडी चालवत होतात का? सायलीने काळजीच्या स्वरात एकाच श्वासात प्रश्नांचा भडीमार केला. हो, गाडी चालवत होतो. थोड्याच वेळात पोहोचतो. त्याने थोडक्यात उत्तर दिलं आणि गाडीकडे परतला. घरी पोहोचल्यानंतरही सतीश शांत होता. सायली मात्र तिच्या सवयीनुसार गोड गोड बडबड करत होती. ती आपल्या शब्दाने सतीशला मनवण्याचा प्रयत्न करत होती. पण सतीश काही बोलतच नव्हता. काय झालं सतीश? आज खूप उदास दिसत आहात. सगळं ठीक आहे ना? ती काळजीने विचारत त्याच्या बाजूला बसली आणि आपल्या केसातून हात फिरवत त्याच्याकडे पाहू लागली. सतीशने तिच्याकडे पाहिलं. डोळ्यात विचारांचे हजारो प्रश्न आणि उत्तर शोधण्याची धडपड स्पष्ट दिसत होती. सायली स्वभावाने खूप गोड आणि साधी मुलगी होती. त्यामुळे सतीश तिच्यावर खूप प्रेम करत होता. तिच्या सवयींमध्ये असलेल्या छोट्या कमतरताही त्याला खटकत नव्हत्या. उलट तो विचार करत होता की सायलीच नाही तर त्याच्या वयाच्या मित्रांच्या बायकादेखील जवळपास तशाच होत्या. ही नवी पिढी जुन्या पिढीपेक्षा खूप वेगळी होती. सायलीचा हात आपल्या हातात घेत सतीश म्हणाला, काही विशेष नाही, पण एक आनंदाची बातमी आहे. कोल्हापूरवरून आई-बाबा आपल्याजवळ एक महिन्यासाठी राहायला येणार आहेत. हे ऐकताच सायली आनंदाने उड्या मारू लागली. अरे वा, ही तर खूप चांगली बातमी आहे. मी एकटी राहून खूप बोर झाले होते. आता तर मज्जाच होणार. आई-बाबांबरोबर खूप गप्पा, हा मज्जा, एकदम धमाल. कधी येणार आहेत? पुढच्या आठवड्यात फ्लाईट आहे, सतीश म्हणाला. मग एवढ्या उशिरा का सांगितलंस? आज तुम्हाला उशीर झाला, पण उद्या लवकर या. आपल्याला खूप सारं सामान आणायचं आहे. हो, तू सामानाची यादी तयार ठेव. मी उद्या लवकर येईन आणि आपण सगळं घेऊ. आई-बाबा येणार असल्याने सायली खूप उत्साही झाली होती. तिच्या मनात कोल्हापूरमधील आठवणीने फेर धरला होता. तिथे आई नेहमीच सगळं तयार ठेवत असे. फ्रीज खाण्यापिण्याच्या वस्तूंनी भरलेला असायचा आणि घरात बाळूकाका होते, त्यामुळे सायलीला फारसं काही करावं लागायचं नाही. आई-बाबा तिच्यावर खूप प्रेम करायचे. तिच्या लाडामुळे तिला काहीच बोललं जात नव्हतं. या आठवणीने तिला आणखीन आनंदित केलं आणि ती मनातल्या मनात नियोजन करू लागली. सतीशला तिचा हा उत्साह बघून हसू आलं, पण त्याला माहीत होतं की हे काही काळासाठीच आहे. त्याने विचार केला, सध्या तिला आनंदी ठेवणं महत्त्वाचं आहे. जेव्हा वेळ येईल तेव्हा पाहता येईल. तो आता बोलतच राहणार आहेस का, की जेवण वाढणार? काही बनवलं आहेस की बाहेरच ऑर्डर करायचं? सतीशने हसत तिची टिंगल केली. आज मी पास्ता बनवलाय, ती म्हणाली थोडीशी अभिमानाने. तू पास्ता बनवलास? अरे बापरे! अगं चपाती भाजी तरी बनवायला हवी होतीस. रोज रोज पास्ता खाऊन मला कंटाळा आलाय, सतीशने हलकासा टोमणा मारला. पण मला चपात्या बनवता येत नाहीत, सायली उदास होऊन म्हणाली. सतीशने प्रेमाने तिच्या गालावर हात फिरवत तिला धीर दिला. काही हरकत नाही. आत्ताच बाहेरून ऑर्डर करतो आणि यावेळी आई आली की तिच्याकडून चपाती बनवायला नक्की शिकून घे. ठीक आहे, शिकून घेते, सायली गोड हसत म्हणाली. आठवड्यानंतर सतीशचे आई-वडील कोल्हापूरवरून आले. त्यांची फ्लाईट संध्याकाळची असल्याने सतीश ऑफिसमधून लवकर येऊ शकला नाही. त्यामुळे सायलीच त्यांना एअरपोर्टवर आणायला गेली. सतीशने ऑफिसमधून त्यांना फोन केला आणि आई-वडील पहिल्यांदाच त्यांच्या घरी येत असल्याने तो खूप आनंदी झाला. जेव्हा तो संध्याकाळी घरी आला तेव्हा सायली आई-बाबांबरोबर गप्पांमध्ये रमली होती. त्याच्या आई-वडिलांना सतीशचा संसार पाहून खूप समाधान वाटत होतं. ते चौघेही एकत्र बसून गप्पा मारत राहिले. वेळ कसा निघून गेला हेच कळलं नाही. सतीश म्हणाला, आई बाबा, चला आज आपण लाँग ड्राईव्हवर जाऊया आणि बाहेरच जेवण करूया. सगळेच आनंदाने तयार झाले. बाहेर फिरून त्यांनी छान जेवण केलं आणि रात्री उशिरा घरी परतले. सकाळी सतीश इतर दिवसांपेक्षा लवकर उठला. त्याने सायलीला दोनदा उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती एवढ्या गाढ झोपेत होती की पुन्हा पांघरूण घेऊन झोपली. त्याला काहीसं हसू आलं आणि तो आई-वडिलांच्या रूमकडे गेला. तेव्हा त्याने पाहिलं की त्याची आई किचनमध्ये गॅस चालू करण्याचा प्रयत्न करत होती.
आई, काय करत आहेस? सतीशने विचारलं. चहा बनवत होते बाळा. तू घेणार का चहा? हो, घेणारच. आणि सायली? ती अजून झोपली आहे ना? काही हरकत नाही, ती उठल्यानंतर घेईल. सध्या आपल्यासाठी बनवते, आई शांतपणे म्हणाली. आईच्या चेहऱ्यावरून त्याला अजिबात वाटलं नाही की तिला सायलीचं उशिरापर्यंत झोपणं खटकत होतं. तिघांनी गप्पा मारत चहा घेतला. पण सतीशच्या मनात विचार सुरू होते. सायली थोडीशी लवकर उठली असती तर ऑफिसची वेळ झाली होती. सतीश तयार होण्यासाठी गेला. त्याला नेहमीप्रमाणे आपला शर्ट स्वतःच प्रेस करायचा होता. त्याने प्रेस टेबल लॉबीमध्ये ठेवून काम सुरू केलं. तेवढ्यात त्याची आई बाथरूममधून बाहेर आली. सतीश, तू का प्रेस करत आहेस शर्ट? दे, मी करते, ती म्हणाली. नको आई, मी करतो. अरे दे तो शर्ट, मी करते. तू तयार हो आणि सांग नाश्त्याला काय खाणार? आई, मी फक्त दूध आणि फळ खाऊन जातो. पण सतीश, रोज तेच का? आज काहीतरी वेगळं खा. सायलीला उपमा खूप आवडतो. रवा डब्बा ठेवला आहे. मी उपमा करते. आईच्या हसण्यात प्रेम आणि काळजी दोन्हीही होतं. ते काही न बोलताही सतीशला जाणवत होतं की ती मनात विचार करत असेल, बायको अजून झोपली आहे आणि मुलगा स्वतःचं काम स्वतः करत आहे. आईच्या शांत स्वभावाने सतीश थोडासा गोंधळला. तिला काहीही न बोलता काम करणं जड जात नव्हतं. पण सतीशच्या मनात विचार चालूच होते. आई बाबा काही बोलत नसले तरी त्यांच्या मनात काय सुरू असेल? आणि आईच्या चेहऱ्यावर अजिबात खटकल्याचा भाव दिसत नव्हता. हे पाहून सतीशला खूप हायसं वाटलं. त्याने पोटभर नाश्ता केला आणि तोपर्यंत सायलीही जागी झाली होती. ती नेहमीप्रमाणे आज थोडी लवकरच उठली होती. सतीश सगळ्यांना बाय करून ऑफिसला जाण्यासाठी निघाला. सायली फ्रेश होऊन आली तेव्हा आईने तिच्यासाठी गरमागरम नाश्ता तयार ठेवला होता. आईच्या हातचं खाऊन सायलीला खूप आनंद झाला. सतीश ऑफिसमध्ये बसून दुपारच्या जेवणाबद्दल विचार करत होता. त्याचे आई-वडील रोज बाहेरचं खाणं टाळत असतील तर घरात काय बनवलं असेल याची त्याला काळजी वाटत होती. हॅलो सायली. सायलीचा कोमल आवाज ऐकून त्याचं सगळं टेन्शन क्षणात दूर झालं. दुपारच्या जेवणासाठी काही बनवलं आहे की नाही तर बाहेरून ऑर्डर कर, तो म्हणाला. आईने मस्त गरमागरम थालपीठ बनवलंय आणि माझ्या आवडीचं दहीसुद्धा आहे. सायलीच्या आवाजातून तिच्या मनातील आनंद स्पष्ट जाणवत होता. ती म्हणाली, तुलाही खायचं असेल तर घरी ये. नको, तू खाऊन घे. मी संध्याकाळी राहिलं तर खाईल, तो हसून म्हणाला. पण एक सांग, तू चहा खूप छान बनवतेस. आई-बाबांना संध्याकाळचा चहा तूच करून दे. सायली हसली आणि काही न बोलता मान हलवली. सतीश संध्याकाळी लवकर घरी आला. तोपर्यंत तिघेही बसून चहा पित होते. सतीशच्या आईबाबांनी सायलीने बनवलेल्या चहाचं कौतुक करताच सतीश मनातल्या मनात हसू लागला.
तो म्हणाला, आई, सायली टोमॅटोचं सूप खूप छान बनवते. आज सगळ्यांसाठी सूप बनव सायली. हो आई, आज मीच बनवते, सायली उत्साहाने म्हणाली. तुम्हाला चालेल ना? चालेल, पण संध्याकाळच्या जेवणाचं काय करायचं? आई विचारत होती. आज आपण बाहेर फिरायला जाऊया आणि बाहेरच जेवण करूया, सतीश म्हणाला. नको, जेवण घरीच करू. मी थोडी तयारी करते. आम्ही इथे आहोत तोपर्यंत घरचंच खा. आई, मला तुमच्या कोल्हापुरी मोदकांची खूप आठवण येते, सायलीने आनंदाने आईच्या गळ्यात हात टाकले. आईने मायेने सायलीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, ठीक आहे, माझ्या सुनेच्या आवडीचे मोदक बनवते. आईने थोडीफार तयारी करून ठेवली आणि चौघेही बाहेर फिरायला गेले. सतीशने पाहिलं, सायली सतत आई-वडिलांसोबत होती. ती कधी आईचा हात धरत होती तर कधी बाबांचा. तिचा प्रत्येक क्षण त्यांच्यासोबत घालवण्याचा प्रयत्न होता. सतीश मनातल्या मनात विचार करत होता, आई बाबा जणू सायलीचेच आहेत आणि मी त्यांच्या घरी जावई आहे. त्या क्षणी सतीशच्या चेहऱ्यावर एक शांत समाधानाचा भाव होता. सायली आई-बाबांच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची खूप काळजी घेत होती. फिरायला जाताना ती प्रत्येक ठिकाणाबद्दल त्यांना सांगत असे. सतीशचे आई-वडीलही आपल्या लाडक्या सुनेवर खुश झाले होते. त्यांची रोजची दिनचर्याही अगदी आनंदात चालू होती. आईने जवळपास संपूर्ण स्वयंपाकघराची जबाबदारी स्वतःच्या खांद्यांवर घेतली होती. सायली जेवढं काही बनवायला शिकली होती ते ती मनापासून बनवत असे आणि सर्वांना प्रेमाने खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असे. संध्याकाळी चौघेही फिरायला जात. घरी परतल्यानंतर सायली कपडे बदलत असे आणि आई किचनमध्ये जाऊन उरलेल्या कामाची तयारी पूर्ण करून मग थोडी आराम करत असे. सायली चहा बनवून आई-बाबांना द्यायची. घरातलं वातावरण इतकं आनंदी होतं की कुणाच्याही चेहऱ्यावर निराशा दिसत नव्हती किंवा काही गडबड जाणवत नव्हती. एके दिवशी सतीश आपल्या आई-वडिलांना नाईट क्लबबद्दल म्हणाला. उच्च शिक्षित आणि आधुनिक विचारसरणी असलेल्या आई-वडिलांनी आनंदाने होकार दिला. तयार होण्यासाठी ते त्यांच्या खोलीत गेले तर सतीश आणि सायलीही तयार होऊ लागले. सतीश तयार होऊन ड्रॉइंग रूममध्ये येऊन बसला. थोड्याच वेळात आई-वडीलही तयार होऊन बाहेर आले. सायली तयार होऊन बाहेर आली तेव्हा सतीश तिला पाहून थक्क झाला. तिने गुडघ्याच्या वरपर्यंतचा लाल रंगाचा स्लीवलेस ड्रेस घातला होता. सतीशची नजर ताबडतोब आई-वडिलांकडे गेली. आत्तापर्यंत सायलीने घातलेले कपडे आई-वडिलांनी सहज स्वीकारले होते, पण आजचा ड्रेसबद्दल सतीशला थोडी भीती वाटत होती. जर आधी माहीत असतं तर त्याने कदाचित सायलीला हा ड्रेस घालू दिला नसता. परंतु सायलीने ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणाच्या वातावरणाला योग्य असा ड्रेस घातला होता. आई-वडिलांची नजर तिच्यावर पडली आणि त्यांनी मनापासून हसत कौतुक केलं. अरे वा सायली, तुला ओळखताच आलं नाही. खूपच स्मार्ट दिसते. एखाद्या चित्रपटातील नायिकेसारखी वाटतेस, बाबा म्हणाले.
आईही हसून म्हणाली, आपली मुलगी कोणत्याही हिरोईनपेक्षा कमी आहे का? ती जे काही घालते ते तिच्यावर अप्रतिम दिसतं. हे ऐकून सतीश अगदी आश्चर्यचकित झाला. त्याच्या आईवडिलांचे विचार त्याच्या अपेक्षेपेक्षा खूपच आधुनिक आणि मोकळे होते. तो आपल्या मित्रांच्या घरातील परिस्थितीबद्दल विचार करू लागला. बहुतेक घरात नव्या पिढीच्या सुनबाईच्या वागण्या बोलण्यावरून वाद निर्माण होतात. उशिरा उठणं, आधुनिक कपड्यांची आवड, स्वयंपाकाच्या कामातील कमतरता, घरकामातील अनभिज्ञता यासारख्या गोष्टीवरून वादविवाद होतात. सासू सासऱ्यांना सुनेच्या सवयी खटकतात, तर सुनांना त्यांच्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप सहन होत नाही. आणि या सगळ्या गोंधळामध्ये बिचारा नवरा मात्र अडकून पडतो. तो आपल्या बायकोवर प्रचंड प्रेम करत असतो. त्याला तिच्या चांगल्या आणि वाईट सवयी समजून घ्यायच्या असतात. पण आईवडिलांना हे कधीच समजत नाही. त्यांना त्यांचा मुलगा बिचारा वाटू लागतो आणि ते हे समजू शकत नाहीत की सुनेला वाईट बोलणे किंवा तिला नापसंत करणे हे मुलाच्या हृदयाला किती वेदना देते. त्यांच्यामध्ये असलेलं नाजूक नातं, जे वेळोवेळी खूप बळकट झालं होतं, असं बोलून ते कमजोर करायचं. असो, ही त्यांची समस्या होती. तो विचार करू लागला, मी तर उगाचच घाबरत होतो. इतक्या दिवसांपासून आईवडिलांना मोकळ्या मनाने बोलावूही शकत नव्हतो. त्यांच्याच घरात सर्व काही अगदी बिनधास्त चाललं होतं. ते चौघं फिरायला जात होते, हसत खेळत होते. विनोद आणि हास्याने त्यांचा छोटासा फ्लॅट गरजत होता. सायलीला किचनमधलं जास्त काम येत नव्हतं, पण तिचं प्रेम आणि आईबाबांवरील भावना कमी नव्हती. उलट आई-बाबा आल्यामुळे तिला अत्यंत आनंद झाला होता. जसजसा त्यांचा जाण्याचा दिवस जवळ येत होता, तसतशी सायली उदास होऊ लागली. तिने आईबाबांना स्पष्ट विचारले, तुम्ही परत का जात आहात? तिथं काय ठेवलंय? तुमची मुलं इथेच आहेत. तुम्ही आमच्याबरोबर इथेच राहा. पुन्हा येऊ बाळा. आता तुम्ही दोघे सुट्टीला आमच्याकडे या. वर्षातून 2 वेळा तुम्ही येत जा आणि वर्षातून एकदा आम्ही येत जाऊ. त्यामुळे गाठीभेटी होत राहतील. बाबा तिला प्रेमाने म्हणाले. पण तुम्ही दोघं नेहमीसाठी आमच्याबरोबर का राहू शकत नाही? सायली जवळपास उदास होऊन म्हणाली. आई तिच्या जवळ गेली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, जर आम्ही इथे राहिलो तर तू घरी कोणाजवळ जाणार? पुढच्या वेळी आलो की जास्त दिवस राहू. मग तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाली, घराला जास्त दिवस बंद ठेवू नये. तू तर आमची लाखामध्ये एक लाडकी मुलगी आहे. तुझ्याबरोबर राहायला आम्हाला पण खूप आवडतं. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. सायलीचे भरलेले डोळे पाहून सतीशचं हृदय भावूक झालं. बाबा, तुम्ही अजून काही दिवस राहा. मी तिकीट कॅन्सल करतो. सतीश म्हणाला. पुन्हा आम्ही आलो की जास्त दिवस राहू. आई-वडिलांचा जाण्याचा दिवस आला. फ्लाईट रविवारी होती. सायलीने त्यांच्यासाठी भरपूर गिफ्ट्स खरेदी केले होते. सकाळी सतीश लवकर उठून आईबाबांच्या रूममध्ये गेला. बाबा मॉर्निंग वॉकला गेले होते. तो आईच्या जवळ जाऊन बसला. मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते. आई उठून म्हणाली. नको आई, राहू दे. मला रोज चहा प्यायची सवय नाही.
तू बस. उद्या तू कुठे असणार आहेस? एवढ्या दिवसात तर माहीतच झालं नाही की कधी एक महिना गेला. खूप छान वाटलं तू आणि बाबा आल्यामुळे. सतीश म्हणाला. सतीश, आम्हाला पण खूप छान वाटलं तुझ्याजवळ आल्यामुळे. किती काळजी घेतली तुम्ही दोघांनी, किती फिरवलं, आमच्यासाठी किती खर्च केला, खूप साऱ्या गोष्टी खरेदी केल्या. आई, काहीच केलं नाही आम्ही. आई वडिलांना आनंदी ठेवल्याने आम्हालाच आशीर्वाद मिळतील. तुम्ही दोघं किती प्रेमळ आणि गोड बोलता. आई आनंदाने आपले डोळे पुसत म्हणाली. तुमचं बोलणं आणि तुमच्या भावना मनाला आनंद देतात. आम्ही तर खूप नशीबवान आहोत की आमची अशी प्रेमळ मुलं आहेत. एक महिना खूप आनंदाने गेला. आई, तुझ्यावर कामाचं ओझं पडलं. सतीश संकोचित होऊन म्हणाला. खरं तर सायलीला अजून घरचं जास्त काम जमत नाही. हळूहळू शिकत आहे. नोकरी लागली की लवकर उठण्याची सवय लागेल. बाळा, काम महत्त्वाचं नाही. सायली प्रयत्न करते. ती आळशी नाही. तिला जेवढं जमतं तेवढं ती पूर्ण प्रयत्न करते. काही न करणं आणि काही करण्याची इच्छा नसणं यामध्ये खूप फरक आहे. मुख्य स्वभाव असतो. मनाने आणि स्वभावाने जर माणूस चांगला असेल तर या गोष्टींचं महत्त्व राहत नाही. सवयी बदलता येतात, काम करायला येतं. आता फक्त दोनच मुलं असतात. मुली खूप लाडानं आणि संपन्नतेने मोठ्या होतात. त्यांच्या आयुष्याचं ध्येय किचन आणि घरगृहस्थीचं काम शिकणं नाही तर अभ्यास करून आपलं करिअर बनवणं असतं. म्हणून लग्न झाल्यानंतर त्यांच्याकडून अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. सायली खूपच प्रेमळ मुलगी आहे. तिच्या मनामधलं प्रेम आणि भावना आमच्यापर्यंत पोहोचतात. आम्हाला तर अशी सून मिळाल्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. आई, मी या गोष्टीची काळजी घेईन. थोडा वेळ दोघंही गप्प बसले. मग अचानक सतीश म्हणाला, आई, खरं सांगू, मी विचारच करू शकत नव्हतो की तू सायलीच्या पिढीच्या मुलींचं राहणीमान, त्यांच्या सवयी, त्यांची कपडे घालण्याची पद्धत एवढ्या सहज स्वीकार करशील म्हणून. असं म्हणून सतीशने आपली नजर खाली केली. म्हणूनच आम्हाला तुझ्याकडे बोलावलं नव्हतं. तुझे आई वडील अडाणी आहेत का? आई वडील दोघेही उच्च शिक्षित असतात, पण माहीत नाही का त्यांना बदलायचं नसतं. नाही नाही आई, तुमची पिढीसुद्धा शिकलेली आहे. बाळा, परिवर्तन खूप महत्त्वाचं आहे. वेळेनुसार बदलायला हवं. जुन्या गोष्टींना घेऊन बसलं तर पुढे कसं चालायचं? नाती पण तिथेच थांबतील आणि दोघांमध्ये दुरावा येईल. आई, असा समजूतदारपणा सर्वांमध्ये नसतो. सतीश एवढं बोललाच होता की तेवढ्यात त्याचे बाबा आले. सायली पण आपले डोळे चोळत बाहेर आली आणि आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. आई हसून प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. चल उठ, तुझी आई नाही, माझी आई आहे. एक महिना मला आईजवळ जाऊसुद्धा दिलं नाहीस, स्वतःच तिला चिटकून बसलीस. असं म्हणून सतीश तिला हलवून उठवू लागला आणि सायली आईच्या कमरेला विळखा घालून चिटकून झोपली. हे पाहून सतीश हसू लागला. संध्याकाळी जायची तयारी झाली. ते दोघेही आईबाबांना सोडण्यासाठी एअरपोर्टवर गेले. एअरपोर्टच्या बाहेर आईबाबांना सोडण्याची वेळ आली. सतीश दोघांनाही नमस्कार करून त्यांच्या गळ्यात पडला. स्वतःचं मन खूप उदास होत होतं.
त्याला माहीत होतं तो उद्यापासून कामामध्ये व्यस्त होईल, पण सायलीला आईबाबांची कमी जाणवेल. बाबांच्या गळ्यात पडल्यानंतर सायली आईच्या गळ्यात पडली. आईने पण प्रेमाने तिला आपल्या कुशीत घट्ट पकडलं. ती थोडा वेळ आईच्या कुशीतून दूर झाली नाही. आईला समजलं की भावूक स्वभावाची सायली रडत आहे. आईचे पण डोळे पाणावले होते. सायलीला आपल्यापासून दूर करत तिचे डोळे पुसत प्रेमाने म्हणाली, लवकर येऊ बाळा, आता तूच सुट्टी घेऊन ये. सतीश पण जवळ जाऊन उभा राहिला आणि सायलीचा हात पकडून म्हणाला, हो आई, लवकरच येऊ. अच्छा बाळा. आई-बाबांनी दोघांच्याही गालावरून हात फिरवला आणि सामानाची ट्रॉली ढकलत त्यांना हाताने बाय करत एअरपोर्टच्या आतमध्ये निघून गेले. सतीश आणि सायली भरल्या डोळ्यांनी त्यांना जाताना पाहत राहिले. सतीश विचार करत होता, आपल्या शारीरिक, मानसिक आणि विचारसरणीमध्ये बदल स्वीकारावा लागतो. बदल केल्याने जीवनाला एक नवीन दिशा मिळते आणि जीवन अधिक सुखद आणि संतुष्ट होऊ शकते. हवामानाच्या बदलाप्रमाणे विचारातील बदल देखील जीवनाच्या विकासासाठी आवश्यक आहेत. यामुळे आपल्याला नवीन संधी आणि अनुभव मिळतात, जे आपल्याला अधिक समृद्ध आणि सुखी बनवतात. तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.